नमस्कार मी वैजनाथ कळसकर प्रभाग क्रमांक चौदा अ परळी नगर परिषद दो, दोन दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडणुकीस उभा आहे तर संबंध परळीकरांना माहिती आहे की मी परळी शहरामध्ये शहरातील अनेक समस्यांवर जनसामान्यांच्या अनेक प्रश्नावर सातत्यपूर्ण आवाज उचलत आलोत नुसता आवाजच उचलत नाही तर जवळपास चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात त्याच्यावर वाचा फोडण्याचं काम व ते काम तात्काळ चालू करावं यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो मग परळी शहरातील कुठल्याही भागातून मला फोन येऊ जा मी विदिन घंट्याच्या आत तिथं पोहोचतो तिथला व्हिडिओ लाईव्ह करतो संबंधित विषय मांडतो व माझ्या लेटर हेडवर तिथं संबंधित नगर जे नगर असतील पाणी पुरवठा अधिकारी असतील स्वच्छता निरीक्षक असतील या या उपर मुख्याधिकारी असतील यांना ते ती बाब निदर्शनास आणून देतो व ती बाब तात्काळ सोडवण्यासाठीचा ता प्रयत्न करा असं मी त्यांना सांगतो जर त्यांना काही कालावधी गेला जर सोडवलं नाही तर तीव्र स्वरूपात मी आपल्यासमोर परळी समोर पर संबंध सम, परळीला माहिती की मी तीव्र स्वरूपाचे आंदोलनसुद्धा केले जसे की अर्धनग्न आंदोलन केलंय की परळी शहरातील अनेक मुद्दे हे अर्धवट राहिलेले आहेत जसं की डॉक्टर भालचंद्र वाचनालय हे जवळपास आज सात ते आठ वर्ष झालं बिल्डिंग कम्प्लीट झालेली आहे पण का कोणास ठाऊक ती बिल्डिंग आज अर्धवट अवस्थेत आहे आज कितीतरी होतकरू गरीब मुलांना आज रिडिंग रूम उपलब्ध नाहीये पुस्तकं उपलब्ध नाही आहेत त्यांना आज त्यांना परवडत नाहीये की प्रायव्हेट त्यांनी रिडिंग रूम लावावी किंवा प्रायव्हेट कुठेतरी पुस्तकं घेऊन वाचावेत यामुळं व वा त्या उपर जर गेलात तुम्ही त्याच्या बाजू प्रभाग क्रमांक चौदा महिचं असलेलं जिजामाता उद्यान आहे तर या उद्यानामध्ये उद्यानाची निर्मिती झाली उद्यान उभारलं सुद्धा पण तिथं आज तागायत जवळपास बिल उचलल्यानंतर सुद्धा तिथं कुठल्याही पूर्व स्वरूपाची खेळणी लेकरांना खेळण्यासाठी उपलब्ध नाहीयेत तसंच इंडस्ट्री एरियामध्ये असण्यानं जुनं जे पंडित दीनदयाळ उपाध्याय उद्यान होतं ते उद्यान अक्षरशः तिथं त्याला डम्पिंग ग्राउंड केलेलं होतं कधी काळी त्याचं कधी केव्हा बिल उचलतो माहीत नव्हतं पण आम्ही आंदोलन केल्यानंतर सातत्यपूर्ण तिथं व्हिडिओ काढल्यानंतर पुन्हा त्याची दखल घेऊन नगर परिषदेनं या एम एम आय डी सीनं तिथं उद्यानाची निर्मिती केली आहे ते उद्यान काही दिवसानंतर सुरू सुद्धा होईल त्याचबरोबर परळी शहरातील अनेक व या प्र वार्ड क्रमांक चौदामधील अनेक असे रस्ते आहेत त्या रस्त्यावर मी स्वतः आंदोलन करून ते रस्ते व्यवस्थित करून घ्यायचं काम केलं की त्यावेळेस संबंधित जो कोणी नगरसेवक होता त्या नगरसेवकानं फक्त दुर्लक्षित करण्याचं काम का केलं कारण संबंधित त्या नगरसेवकाला कुठंतरी त्याला काहीतरी पर्सेंटेज भेटला असेल मग हे काम नगरसेवकाचं असतं ते काम मी स्वतः एक नागरिक म्हणून एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून मी करत होतो आणि हे संबंध परळीकर पाहत होते त्याचबरोबर एम एसीबीचा मुद्दा असेल चाळीस चाळीस वर्षापासून ज्या डिप्या बदलल्या नव्हत्या त्या डिप्या मी बदलल्यात पण मी जेव्हा व्हिडिओ टाकले बातम्या लावल्या त्याच्यानंतर संबंधित माझे नवकर्ष घेऊन तिथं कुठंतरी हास्यास्पद बातम्या लावतो काय टाकतो काय हे संबंध परळीकरांना बघितलंय त्याच त्यासोबतच चाळीस चाळीस वर्ष जुन्या अशा मी तारासुद्धा बदलून घेतल्यात त्या संबंध माझ्या प्रभागातील नागरिकांना सुद्धा माहिती आहे तसंच तुम्ही तुम्ही ब बघितलं असेल की रस्त्याच्या मधोमध असणारे बरेचसे परळी शहरात जे पॅचेस आहेत ते पॅचेस बुजवण्यासंदर्भात असतील काही दोन रस्त्याच्यामधील जे जॉईंटमध्ये जे खड्डे आलेत ते सुद्धा मी निवेदन देऊन बरेचसे कामं मी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे तर तमाम माझ्या या परळीकरांना व या प्रभागातील प्रभाग क्रमांक चौदामधील नागरिकांना मायबाप मतदारांना माझी एक नम्र विनंती की आगामी निवडणुकीमध्ये तुम्ही चारित्रहीन झालेला नगरसेवक निवडून द्याल त्या चारित्र संपन्न ज्याच्या अंगावर आस्ताग एक एकसुद्धा कोणाला चापट मारण्याचा सुद्धा गुन्हा नाही आहे त्याचबरोबर कोणा परस्त्रीला वाकड्या नजरेनं बघण्याचा सुद्धा गुन्हा नाही आहे ते तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच त्याचं मतरूपी उत्तर द्या आगामी निवडणुकीमध्ये उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी तमाम ांना विनंती करतो की मी एका प्रभागापुरता निवडणुकीला उभा नाहीये तर आगामी मी या प्रभाग क्रमांक चौदा मधून निवडून तर येणारच आहे पण भविष्यात परळी शहरातील विविध प्रश्न सुद्धा मार्गी लावण्यासाठी जी मला ताकद तुम्ही द्याल या माझ्या प्रभागातला आपले जे कोणी ओळखीचे नातेवाईक असतील पाहुणे राहुणे असतील किंवा मित्रवर्य असतील त्यांना तुम्ही फोन करून सांगाल की एकमत एकदा संधी द्या एकमतानं या परळीकरांची सेवा करण्यासाठी प्रभाग क्रमांक चौदामधून वैजनाथ कळसकर यांना तुतारी या चिन्हावर प्रचंड मताने निवडून द्याल हीच अपेक्षा जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मी महाराष्ट्रातील पहिला नगरसेवक आहे ज्याने चौदा कलमी वचननामा हा पाचशे रुपयाच्या बॉन्डवर नोटरायझर करून दिला आहे यामध्ये मी माझं मी काय करणार आहे हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि मी एक न नक, मी न करता जग बसलो तर मी सामान्य जो कोणी मन मतदार आहे फक्त त्यांनी बॉन्ड घेऊन यायचं आणि माझा राजीनामाच नव्हे तर मी त्यांच्यासमोर राजकीय संन्यास घेणार